नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण सगळ्यात आधी नाचणीचं सत्व कसं बनवायचं ते पाहूया. हे बघा, इथे मी नाचणी निवडून घेतलेली आहे. आता हिला आपल्याला 5-6 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला पातेलभर पाण्यामध्ये ही नाचणी एक दिवस मी रात्रभर भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही उपसायची आहे. हे बघा, अशी जाळीमध्ये ही पूर्ण नाचणी उपसून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर एका सुती कपड्यामध्ये, कोणत्याही कपड्यामध्ये तुम्हाला ही नाचणी 2 दिवस अशी बांधून ठेवायची आहे. हे बघा, मी पातेलं घेतलेलं, पातेल्यामध्ये ही अशी पोटली बनवून ठेवलेली आणि वरती चाळण ठेवलेली. आता 2 दिवसानंतर ही नाचणीला कितपत मोड आले ते आपण पाहूया. एक दिवस झाल्यानंतर थोडीशी आपण ही पोटली उघडून बघायची, कारण की कधी कधी नाचणीला ना वास मारतो किंवा एकदम कोरडी होते. मग अशा टायमाला काय करायचं, आपल्याला थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा असतो. म्हणून एक दिवस झाले की आपल्याला ही नाचणी उपसून बघायची आहे. आता आपल्या ह्या नाचणीला आपण मोड आणायला 2 दिवस बरोबर होऊन गेलेले आहेत. आता ही बघा, छान अशी मोड आलेली आहे आणि एवढीच आपल्याला मोड हवी आहे, म्हणून 2 दिवस आपल्याला मोड येण्यासाठी पुरेसे आहेत. हे बघा, छान मोड आलेले. मी काय केलेलं, एक पातेलं घेतलेलं, त्याच्यानंतर हे कपड्यामध्ये ही नाचणी उपसून ठेवलेली, त्याच्यानंतर अशी बघा ही चाळण ठेवलेली आणि उबदार ठिकाणी ही नाचणीचं मी ठेवून दिलेली. आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही 2 दिवसांनी किती छान अशी मोड आलेली आपल्या नाचणीला. आता आपल्याला ही नाचणी जी आपण मोड आणून घेतलेली तिला 2 दिवस घरी पंख्याखालीच वाळवायचे, उन्हामध्ये वाळवू नका. मी घरामध्येच 2 दिवस ही वाळवून घेणार आहे. एका प्लास्टिकवरती टाका किंवा कोणत्या कपड्यावरतीही 2 दिवस व्यवस्थित अशी वाळवून घ्या. आपली नाचणी वाळत आली ना की असा खळखळखळ असा आवाज येतो, मग समजून जायचं नाचणी आपली व्यवस्थित कोरडी झालेली आहे. 2 दिवस होऊन गेलेले आहेत, एकदम नाचणी आपली अशी छान अशी कोरडी झालेली आहे. आता ही नाचणी मी गिरणीतून दळून आणणार आहे. हे बघा, छान असे वाळले गेलेली आहे. आता ही गिरणीतून किंवा घरघंटीवरून तुम्हाला जिथून सोयीस्कर वाटेल तिथून दळून आणायची आहे. हे झालं नाचणीचं आता सत्व तयार. हे बघा, छान अशी मी दळून आणलेली. जर तुम्हाला भाकरी बनवायची असेल तर हे पीठ तुम्हाला चाळून घ्यावं लागेल, पण आपल्याला जे आपण आता बनवणार आहोत त्याला मी नाव दिलं आहे मॅजिक पावडर, तर त्यासाठी आपल्याला ही नाचणी न चाळताच घ्यायची आहे.
100 ग्रॅम सफेद तीळ घेतलेले आहेत भाजून. हे बघा, सफेद तीळ 100 ग्रॅम घ्यायचे आहेत. आणि इथे मी कुठल्या कुठल्या बिया घेतलेल्या आहेत, सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत, भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत आणि काकडीच्या बिया, या देखील आपल्याला भाजून घ्यायच्या आणि प्रत्येकी हे 50-50 ग्रॅम घ्यायचे आहेत. इथे 100 ग्रॅम मी बदाम घेतलेले आहेत. बदाम, काजू तुमच्याकडे जे असेल ते घ्यायचे आणि डिंक मात्र मी इथे 150 ग्रॅम घेणार आहे. 150 ग्रॅम हा डिंक मी तुपात तळून घेतलेला आहे. बदाम आणि डिंक आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आहे. हे बघा, डिंक तळल्यानंतर बघा कसा हा डिंक आहे ना, बघा असा तळलेला डिंक तुम्ही थोडासा डिंक सकाळ सकाळी अनुशीपोटी डिंक खाल्लं आणि कोमट पाणी प्यालात ना तरी म्हणजे आपल्या शरीरासाठी फार चांगले आहे. म्हणजे आपले पाय वगैरे दुखत असेल, त्याच्याने कटकट आवाज येत असेल ते थांबतं. आणि इथे एक वाटी, जास्त घेऊ नका, मी खोबरं एक वाटीच घेतलेलं आहे. एक वाटी खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पुरेसे आहे, तेही काप करून भाजून घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घ्यायचे, तीळ, नंतर ज्या बिया घेतलेल्या त्या, नंतर बदाम, डिंक आणि सगळ्यात शेवटी आहे ना आपल्याला मखाना मी ते 70 ग्रॅम घेतलेला आहे, तो मखाना आपल्याला मिक्सरमधनं फिरून घ्यायचे. म्हणजे डिंकाचं जे तूप आहे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं, तर मखाना शेवट टाकल्यानंतर तेव्हा पूर्ण मखाना जे भांड्याला लागलेलं तूप आहे ते शोषून घेईल. तर हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तीळ तुम्हाला माहिती आहे आपल्या शरीरासाठी तीळ फार चांगले आहेत, म्हणून तीळ साधारण अर्धा चमचा तरी रोज तीळ खायला पाहिजे, पण आपण खात नाही, म्हणून मी हे असे पावडर बनवून घेणार आहे. परत या ज्या सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, भोपळ्याच्या बिया आणि काकडीच्या बिया, ह्याही आपण असं खायला पाहिजे, पण आपण खात नाही ना, म्हणूनच मी आता हे सगळं अशी पावडर बनवून घेणार आहे. बदाम तर तुम्हाला माहिती आहे, डिंकाचा तर मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. डिंक पावडर, डिंक मी काय करायची मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डिंक मी थोडासा एक चमचा डिंक फुललेला असा फ्राय केलेला डिंक खाऊन चावून चावून खाल्ल्यानंतर साधारण एक ग्लास कोमट पाणी प्यायची. हे प्रयोग आहे ना मी जास्त काय केलं नाही आहे, एक महिना केलेला, पण माझं खरं म्हणजे पायातून चालताना वगैरे ना असं कटकट आवाज यायचा आणि ना उठताना वगैरे ना गुडघ्याचे ते दुखायचं, ते दुखणंही माझं कमी झालं. परत माझ्या शरीरामध्ये जी पायाचे ते मला ना सूज वाढलेली, डॉक्टरांचं औषधं खाऊन कंटाळलेली. नंतर हे म्हटलं जरा बघितलं, जरा अभ्यास केला काय कशामध्ये आहे, असं करून ही मी पावडर तयार केलेली. तर ही पावडर आता मी साधारण 2 महिने मी स्वतःवरती ट्राय केली, मला भरपूर फरक जाणवला आणि म्हणून मी आज ही तुम्हाला तुमच्यापर्यंत ही पावडर घेऊन आलेली आहे. आता इथे मी तूप टाकलेलं, तूप तुमच्या अंदाजे तुम्ही घ्या, साधारण 3-1 चमचे मी तूप घेतलेलं आणि जे नाचणीचं आपण सत्व बनवलेलं ते घेतलेलं आहे, साधारण 4 ते 5 वाटी घ्यायची तुमच्या हिशोबाने.
आज धावपळीच्या जीवनामध्ये आपण ना ज्याच्यासाठी आपण कमवतोय त्या गोष्टीकडेच आपलं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. म्हणजे आपलं कमवण्याच्या मागे आपण आहोत आणि आपल्या शरीराकडे आपलं दुर्लक्ष चालत चाललं आहे. कधी भूक लागली की आपण बाहेरचं असं खातो. मी भरपूर म्हणजे असे बघितलेले आहेत की घरी जाऊन आता आपल्याला सगळं काम करायचं आहे, मग बाहेरच अशी भेळ खातात, चायनीज भेळ वगैरे खातात. त्याच्यापेक्षा जर तुम्हाला सकाळी वेळ असेल, संध्याकाळी वेळ असेल, अशी ही पावडर बनवून ठेवा आणि घरी गेल्यावरती दूध गरम गरम दुधामध्ये ही 3 चमचे पावडर टाकून खा. खरंच ह्याच्यामध्ये इतकं प्रमाणात प्रोटीन्स वगैरे आहे ना की मी सांगू शकत नाही आहे. म्हणून हे प्लीज असं करा. मी शक्यतो लेडीजला सांगते की त्या स्वतः म्हणजे संसाराचा गाडा ओढता ओढताना त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष चाललेलं आहे. म्हणून जास्त प्रमाणात ना म्हणजे पाय दुखणे, टाचा दुखणे, परत गुडघ्याला सूज येण्याकडे ना ह्या बायकांना जास्त प्रमाणात होत, लेडीजला जास्त प्रमाणात होतो आहे. मग ही तुम्ही ना अशी पावडर बनवून ठेवा आणि खरं सांगते दिवसातून दोनदा तीनदा तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही घ्या. इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या चवीनुसार घ्या, कमी जास्त तुमचं जसं प्रमाण असेल त्याप्रमाणे. गूळ जास्त म्हणजे आपल्याला चवीसाठी आपण घेत नाही आहे, ह्या हिशोबाने तुम्ही गूळ घ्या. आणि आता काय केलं, ही सगळ्या पावडर खाली ठेवल्या, नंतर मी गूळ ठेवलेलं आणि आता जे आपण नाचणीचं सत्व जे तुपामध्ये आपण परतून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. गरम गरमच टाकायचं आहे आणि हे आपल्याला ना त्याच्यामध्ये झाकण लावून अर्धा तास मी ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ह्याची मी पावडर बनवून घेणार आहे. खरंच आजकाल ना गृहिणींचं पण आहे, तसंच त्याचप्रमाणे आपण मार्केटमधनं महागडा पावडरही घेतो, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकलेलं असतं, ते खरं चांगलं नाही आहे. तुम्ही ही पावडर करून बघा. तुमच्या काही समस्या असेल म्हणजे पायदुखी वगैरे असेल, गुडघ्यांना सूज वगैरे येणं, टाच, त्याच्यासाठी तुम्ही रेग्युलर व्यायाम पण करा, परत गार्डनमध्ये असं गवतावरती चाला आणि तुम्ही ही पावडर घ्या. खरं तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार, मी तुम्हाला लिहून देते, फरक पडणार, कारण की मी हे अनुभव ना स्वतःवरती घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. माझ्या टाच दुखत होत्या, नंतर गुडघ्यांना सूज आलेली, डॉक्टरचे औषधं खाऊन परत टोचा मारून मी कंटाळली आणि अशी ही पावडर बनवून बघितली आहे. त्याचबरोबर मी योगा चालू केला. योगाबरोबर मी अर्धा तास सकाळी चालते, संध्याकाळी अर्धा तास चालते. गवतावरती मी 15 मिनटं कंटिन्युअसली म्हणजे माझं हे चालूच आहे 2 महिने आणि मला स्वतःला अनुभव आलेला आहे. तुम्ही हे खरंच सांगते करून बघा. आता इथे मी गरम दूध घेतलेलं आहे पाऊण ग्लास, त्याच्यामध्ये ही 3 चमचे पावडर मी टाकणार आहे. 3 चमचे पावडर. त्याचबरोबर हे फक्त पावडरच आपल्याला घ्यायची नाही आहे. इथे मी रात्रभर काळे मनुके आणि पिवळे मनुके भिजत ठेवलेले, ते आपल्याला प्रत्येकी 10-10 तुम्ही घ्या आणि 2 खजूर.
लेडीजमध्ये भरपूर प्रॉब्लेम आहे की त्यांचं हिमोग्लोबिन कमी कमी होत जातं, कधी वाढतच नाही आहे. आपले महिन्याचे पिरियड्समुळे पण आपले हिमोग्लोबिन कमी होतं. म्हणून ह्यासाठी हे तुम्ही बघा, मी ह्या 10-10 मनुके घ्या, 10 पिवळे मनुके, 10 काळे मनुके आणि 2 खजूर, ह्याच्याबरोबर हे खा. नसेल वेळ तर. आणि हे बघा, हे जे मी पाणी ह्याच्यामध्ये रात्रभर मी भिजत ठेवलेले मनुके, दोन्ही मनुके भिजत ठेवलेले, तर हे पाणी आहे ना, मी जेव्हा मला शक्य होईल ना तेव्हा मी पिऊन घेते. दुधाबरोबर पिऊ नका, त्याच्यानंतर मी किंवा आधी पिऊन घेते. तर हे पाणी फेकू नका, हे पाणीही तुम्ही पिया. 2-4 वेळा हे स्वच्छ धुवायचे मनुके आणि त्याच्यानंतर रात्रभर भिजत ठेवून हे तुम्ही खायचे. आणि ते पाणी जे आहे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते पाणी तुम्ही पिऊन घ्या. पाणीमध्येही भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. आणि जर वेळ नसेल धावपळीच्या ह्याच्यामध्ये आपण काय करतो, लाडू बनवतो, लाडू खातो पण दूध पित नाही आपण, पण दुधालाही आपल्याला स्किप करायचं नाही आहे. म्हणून ही अशी पावडर बनवून घ्या तुम्ही आणि ते दुधामध्ये टाका. जर जास्तच घाई असेल तर काय करायचं की हे पावडर पिऊन घ्यायची आणि हे जे आपण भिजत ठेवलेले ड्रायफ्रूट्स म्हणजे हे मनुके आहेत आणि ओला खजूर मी घेतलेला आहे, तो तुम्ही असंच चालता चालता वगैरे पण तुम्ही तोंडामध्ये टाकून खा. ही बघा आपली ही पावडर कशी तयार झालेली आहे. गूळ टाकल्यामुळे अजून ती हेल्दी झालेली आहे. साखरेचा वापर करायचा नाही आहे आपल्याला इथे. हे बघा किती छान अशी पावडर आपली तयार झालेली आहे. ही 3 चमचे पावडर टाका, नंतर हे सांगितल्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि डॉक्टर लोकं पण तुम्हाला सांगतात बघा, 2 खजूर आणि थोडंसं गुळाचा छोटासा तुकडा घ्यायचा, तोही आपले हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत होते त्याची पण. तर ही अशी पावडर बनवा आणि ह्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही करा. कधी कधी मला वेळ नाही मिळत, मग मी काय करते, हे दूध मात्र मी न पिता म्हणजे घराच्या बाहेर पडतच नाही. ही दूध म्हणजे पावडर मिक्स केलेलं दूध पिऊन जाते. आणि धावपळ असेल तर हे बघा सरळ ह्या हातामध्ये घेते आणि रसामध्ये तोंडामध्ये टाकताना रसामध्ये चालता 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 ते चघळत जाते. काय करणार, धावपळीचं आपलं जीवन आहे. पण आपल्याला ह्याच्यामध्ये स्टॅमिना पण पाहिजे धावपळीसाठी. तर ही अशी ही पावडर बनवली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.